मुर्ख या शब्दाला समानार्थी असं नाव. शिक्षकांनी त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी वापरलेली लाडाची शिवी. अनेक बालकथांमध्ये मुर्ख दाखवण्यासाठी वापरला जाणारा हा प्राणी अर्थात गाढव. त्याच्या ओरडण्याचा कर्कश आवाज ऐकूही वाटत नाही. त्याच गाढवाची तुम्हाला आजपर्यंत माहीत नसलेली खरी कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं युट्यूब चॅनल maharashtra katta. Gadhvache lagn हा पिक्चर बघितला नाही असा माणूस महाराष्ट्रात नाही. एका पौराणिक कथेपासून प्रेरणा घेऊन तो बनवण्यात आलाय. प्रत्येक धर्माच्या पौराणिक कथांमध्ये तुम्हाला गाढव दिसेल. ख्रिश्चन धर्मात गाढवाला खूप महत्व आहे, कारण येशू जेरुसलेममध्ये गाढवावर बसूनच आला होता असं म्हणतात. कारण गाढव हे करुणा, नम्रता आणि शांतीचं प्रतीक आहे. हिंदू धर्मात काही देवींचं वाहन सुद्धा गाढव आहे. इस्लामी संस्कृती ज्या अरबस्थानात उदयाला आली तिथं उंटानंतर विना पाण्याचं तग धरू शकणारा पाळीव प्राणी म्हणजे गाढव. सहा ते बारा हजार वर्षापूर्वीपासून माणूस गाढवाला पाळत असल्याचा इतिहास आहे. आता दोनच पक्ष अमेरिकेत सर्वात मोठे आहेत. त्यातल्या एका पक्षाचं म्हणजेच डेमोक्रॅटिक पक्षाचं चिन्ह गाढव आहे. घोडा आणि झेब्रा यांच्या कुळातला असणारा गाढव, त्या अर्थाने घोडा आणि झेब्रा यांचा सर्वात जवळचा नातेवाईक. याच गाढवाची अतिशय अनोखी माहिती आपण या व्हिडिओत पाहत आहोत. जगात सगळ्यात महाग असणाऱ्या दुधापैकी एक गाढविणीचं दूध. तीन हजार ते पाच हजार लिटर असणाऱ्या या दुधाला औषधामध्ये वापरलं जातं. मराठवाडा, गुजरातमध्ये मेहसाणा या गाढवाच्या जाती फेमस आहेत. जगभरात अशा चाळीस पेक्षा जास्त जाती गाढवाच्या आहेत. गाढवाची पचन संस्था अशी आहे की ती कमी पोषण असणाऱ्या थोड्या आणि चरबट अन्नावर तग धरू शकते. त्यामुळं मगाशी सांगितलं तसं ते बराच काळ पाण्याशिवाय राहू शकतं. त्यामुळे अतिशय दुर्गम भागातही गाढव तग धरून राहतं. अतिशय कमी खाऊन कमी पाण्यात जास्त काम करणारा हा प्राणी आहे. त्याच्या पचन संस्थेला साखर किंवा ज्याला आपण स्टार्च असलेलं अन्न म्हणतो ते पचत नाही. म्हणूनच महाराष्ट्रात एक म्हण आहे, गाढवाला गुळाची चव आहे. पण हे साखर असणारं किंवा गुळ असणारं अन्न न पचण्याचं कारणच गाढवाच्या संपूर्ण जमातीचा, त्याच्या जीन्सचा इतिहासच हा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जगण्याचा आहे. संपूर्ण शाकाहारी असणारं हे जनावर आहे. गावगाड्यात वडार, कुंभार, बेलदार, कैकाडी, परीट, गारुडी, सापवाले अशा समाजातल्या लोकांकडे स्वतःच्या मालकीची गाढवं असायची. सगळेजण मोठमोठी ओझी वाहायला त्याचा वापर करायचे. कुंभार गाढवाच्या विष्ठेला, ज्याला लिदी म्हटलं जातं, त्याचा वापर मडकी बनवायला करायचे, कारण त्याच्यामुळे माठात जे पाणी गार राहण्यासाठी छिद्रयुक्त त्याला व्हावं लागतं ते याच लिदीमुळे होतं. अजूनही तुमच्या घरात जर चांगले माठ असतील तर त्यात गाढवाच्या लिदीचा वापर झालेला आहे. त्याच्या चामड्याचा सुद्धा अनेक सौंदर्य प्रसाधनांमध्ये वापर करतात.
त्यामुळे काही देशात त्याची तस्करी सुद्धा होती. स्पेन देशात असणाऱ्या कॅटलोनिया हा स्वतंत्र प्रदेश आहे. त्यांनी त्यांचा राष्ट्रीय प्राणी गाढवाला घोषित केले. त्यांचं म्हणणं आहे की हा प्राणी अत्यंत मेहनती, नम्र आणि प्रामाणिक आहे. गाढवाच्या सामाजिक वर्तनाचा सुद्धा अभ्यास करण्यात आलाय आणि त्यामध्ये सांगण्यात येतं की गाढव आपल्या जोडीदारासोबत अतिशय भावनिक संबंध ठेवतो. त्याच्या जोडप्याला वेगळं केलं तर ते उदास होतात, खाणंपिणं कमी करतात, कधी कधी आजारीही पडतात. गाढवाच्या नावाने शिव्या दिल्या जातात. पण आजकाल हा गाढवांचा चांगला गुण माणसांमध्ये सुद्धा विरळ होत चाललाय बरं का. गाढव अतिशय निमूटपणे अथक काम करणार. त्याला एकदा रस्ता दाखवला तर परत ते विसरत नाही. त्याची स्मरणशक्ती एवढी आहे की पंचवीस वर्षापूर्वीचा रस्ता, जागा किंवा माणसं सुद्धा त्याच्या लक्षात राहतात. गाढव हे हट्टी आहे असं म्हणतात. कधी कधी ते एका जागेवरून कितीही हाणमार केली तरी हलत नाही असं दिसतं, पण ते त्याच्यातल्या निसर्गाने दिलेल्या सेफ्टी अलाराममुळे आहे. त्याला धोका आहे असं जाणवलं तर ते कुठेही पळत सुटत नाही. ते एकाच जागेवर बराच वेळ थांबतं, परिस्थिती नीट समजावून घेतं. त्यामुळेच गाढव वाळवंटासारख्या भागात सुद्धा तग धरून राहिलं. खूप हजारो वर्षापासून हजारो वर्षापासून तिथं जिवंत राहिलं. गाढव आणि घोडा यांची संकर होऊन जन्माला आलं खेचर. एकोणीसशे सत्त्याण्णव साली भारतीय सैन्याला रसद पुरवण्यासाठी पेंडुगी नावाचं खेचर आणि त्याची टीम सतरा हजार फूट उंचीवर पोहोचलं होतं. यासाठी त्याचा सन्मानही करण्यात आला. विचार करा, ज्या जनावराचा भारतीय सैन्य सन्मान करत असेल त्याच्या गुणवत्तेवर आपण शंका घेतो. मुळात अहोरात्र कष्ट करणारा हा आपल्यासाठी मूर्ख आणि कमी कष्टात दुसऱ्याच्या कष्टावर मोठा होणारा हा हुशार, हीच समजूत आपली असल्यामुळं आपण गाढवाची टिंगल करत आलो. असो मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सोबतच एवढं कष्ट करूनही ज्याची टिंगल केली जाते अशा कामाच्या माणसाला, तुमच्या प्रामाणिक नोकरदार मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.